वा, मस्तच, खूपच छान. स्वागत आहे तुमचं सुनीता सिंपल कुकिंगमध्ये. आज आपण गावरान पद्धतीने झणझणीत असे vangyache bharit कसे बनवायचे ते पाहणार आहोत. ही वांगी, या वांग्यापासून आता आपण bharit बनवणार आहे. तर ही वांगी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पुसून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये अशी एक सुरीने अशी चीर पाडून घेऊयात आणि पाहूयात की वांग आपलं खराब वगैरे नाही ना, हे चेक करून घेऊयात आपण या पद्धतीने. हे पहा, या पद्धतीने आपण अशी याला एक चीर करून घेऊयात. तसंच सेम या वांग्याला देखील आपण असा अर्धा कट करून घेऊयात. काय काय वेळेस वांगे आतून खराब पण असण्याची शक्यता असते ना, त्यासाठी आपण असं व्यवस्थित बघून घ्यायचं. किडकं वगैरे असेल तर मग खराब असेल तर ते घ्यायचं नाही मग असं काय. आणि आता हे देखील वांग व्यवस्थित आहे आणि हे पण वांग व्यवस्थित आहे. आता आपण याला तेल लावून घेऊयात. तेलाचं एक बोट लावून घ्यायचं असं व्यवस्थित सगळीकडे, म्हणजे मग वांग्याची साल व्यवस्थित निघते भाजल्यानंतर. हे ते लावून झालेलं आहे तेल मी इकडे गॅसवरती ठेवते. तसंच याच पद्धतीने या वांग्याला देखील आपण व्यवस्थित असे तेलाचे बोट लावून घेऊयात सर्वत्र, त्यामुळे वांग्याची साल व्यवस्थित भाजल्यानंतर निघते. आता हे देखील वांग मी गॅसवरती ठेवते, गॅस चालू करते आणि आपण ही वांगी आता व्यवस्थित भाजून घेऊयात. आता आपण हे एका साईडनं भाजत आलेले आहे आपले, थोडेसे पलटी करून घेऊया. हे पहा, हे देखील असे एका साईडनं भाजत आले की दुसऱ्या साईडनं आपण दुसऱ्या साईडनं भाजून घ्यायचे. या पद्धतीने आपण व्यवस्थित अशी ही वांगी भाजून घेऊयात. हे पहा, आता आपली ही वांगी छान अशी भाजून झालेली आहेत व थंडही झालेली आहेत. आता आपण पुढची तयारी करूयात. हे पहा, इथं मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे छोटी. त्यामध्ये आपण आधी साहित्य पाहूयात. आपल्याला बारीक चिरलेला कांदा लागेल, हिरवी मिरची लागेल, थोड्याशा लसूण पाकळ्या लागतील, जिरे, चवीनुसार मीठ लागेल, थोडेसे शेंगादाणे लागतील आणि कोथिंबीर लागेल. एवढं साहित्य लागणार आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये हिरवी मिरची घालून घेऊयात. अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. काही जण कच्चीच मिरची वापरतात, पण कच्ची मिरची वापरायची नाही. थोडंसं तेल घालून आपण मिरची परतून घेणार आहोत. या पद्धतीने आपण मिरची थोडीशी परतून घ्यायची आहे.
कारण मिरची खूप तिखट असते, एकदम डायरेक्ट असं टाकलं की मग खूपच जास्त तिखट लागणार, त्यामुळे तेलावरती थोड्याशा फ्राय करायच्यात. ह्या लसूण पाकळ्या देखील मी यामध्ये घालून घेते. बारीक गॅसवरती आपल्याला एक मिनिटभर हे छान असे परतून घ्यायचे आहे, ज्यामुळे याचा तिखटपणा जातो, कमी प्रमाणात होतं म्हणजे तिखट. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेते. हे पहा, या पद्धतीने आपले हे मिरची आणि लसूण व्यवस्थित भाजून झालेले आहे. जास्त पण करपवायचं नाही, अगदी हलकसंच गरम करून घ्यायचं. गॅस बंद करते आणि हे एका डिशमध्ये थंड करायला ठेवते. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तिखट कितपत लागते त्यानुसार. आता ही आपली मिरची आणि लसूण थंड करायला ठेवलेला आहे, तोपर्यंत आता आपण ही वांग्याची सालं काढून घेऊया आणि एका प्लेटमध्ये ठेवूया. आता आपण ही वांग्याचे टरफलवरचं आहे ते काढून घेऊयात. हे पहा, हे असे व्यवस्थित असे निघते. आपण तेल लावलेलं होतं ना, त्यामुळे हे अलगद अलगद असे व्यवस्थित निघते पटकन, फार वेळ लागत नाही. हे आता आपण या पद्धतीने दोन्हीही वांग्याची सालं व्यवस्थितपणे काढून घेऊयात. हे पहा, आता आपली वांगी अशी छान साल काढून झालेली आहे. आता आपण ती बारीक करून घेऊयात. अशी या चमच्याच्या साहाय्याने पटकन अशी ती मॅश होतात. छान अशी व्यवस्थित आपली वांगी भाजून झालेली आहे. आता हे व्यवस्थित असे मॅश झाले की मग आपण हे छान आता मिक्स झालेले आहे. आता खलबत्त्यामध्ये आपण सर्वात अगोदर हे शेंगादाणे आहे ते बारीक करून घेऊयात. पटकन होतात बारीक, छान असे खरपूस भाजलेले होते शेंगादाणे. जाडसरच वाटायचे आहेत, मिक्सरवरती जरा लगेच पटकन बारीक होतात, त्यामुळे मी खलबत्त्यामध्ये असे ओबडधोबड जाडसरच असे वाटणार आहे. जाडसरच वाटायचे म्हणजे चवीला पण छान लागतं भरतामध्ये घातलं की. हे पहा, या पद्धतीने आपण हे शेंगादाणे बारीक करून घेऊयात. फार बारीक करायचं नाही. आता आपण हे शेंगादाण्याचं कूट आहे ते यामध्ये काढून घेऊयात. जाडसर असं छान लागतं भरतामध्ये. आणि आता याच खलबत्त्यामध्ये आपण मिरची लसूण हे वाटून घेणार आहोत.
यामध्ये आपण एक छोटा चमचाभर जिरे घालूयात, चवीपुरतं मीठ घालून घेऊयात, 1 ते 1.5 चमचा. आणि हे देखील आपण खलबत्त्यामध्ये व्यवस्थित असे ओबडधोबड वाटून घेऊयात. मिरच्या परतूनच घ्यायच्या, कारण मिरच्या तिखट आहेत. डायरेक्ट अशा कच्च्या, काही काही जण कच्च्याच मिरच्या घालतात त्याच्यामध्ये वाटून, पण मग ते तिखट लागतं खूपच. परतून घेतल्या की कच्चेपणा कमी होतो बऱ्यापैकी. हे पहा, आता आपल्या मिरच्या देखील व्यवस्थित अशा वाटून झालेल्या आहेत. आता आपण त्या भरीतमध्ये घालून घेऊया. अगदी साधी, सोपी आणि पटकन होणारी आपली ही रेसिपी आहे. आता आपण हे काढून घेऊया या पद्धतीने. हे पहा, आता मी मिरची लसूण वाटलेलं यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये हा बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा जरा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यावरती आता आपण ही कोथिंबीर घालून घेऊयात. आणि आता आपण यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. छोटा चमचा आहे, 2 ते 3 चमचे, छोटा चमचा आहे त्यामुळे मी 3 चमचे घातलेले आहे. आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचे आहे. गावामध्ये तर हे अशाच पद्धतीचे bharit साधारणतः बनवले जाते. काही जण लाल तिखट वापरतात तर काही जण हिरवी मिरची वापरतात. आपापल्या आवडीनुसार आपण बनवू शकतो. फक्त मिरची घालताना ना परतून घालायची. असे हे खूप छान असे चवीला तर खूप छान लागते हे bharit. कधी भाजीचा वगैरे कंटाळा आला असेल आणि झटपट काय बनवायचं असेल आणि घरात वांगे असतील ना, तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. हे पहा, आता आपले छान असे vangyache bharit तयार झालेले आहे, पाहू शकताय तुम्ही. हे पहा, तर आपले वांग्याचे छान असे bharit आपले बनवून तयार झालेले आहे. या अगोदर मी लाल तिखटाचं bharit बनवलेलं होतं. लाल तिखट घालून अगदी सोप्या पद्धतीने बनवलेलं होतं आणि खूप चविष्ट झालं होतं ते देखील bharit. तुम्हाला जर त्याची रेसिपी पाहायची असेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन नक्कीच तुम्ही पाहू शकता. हे पहा मैत्रिणींनो, आता आपण हे गावरान पद्धतीने छान असे चमचमीत vangyache bharit बनवलेले आहे. तुम्हाला जर ही भरताची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट असतील तर तुमच्या त्या देखील कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या अगदी साध्या सोप्या पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. धन्यवाद.